नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण बँक म्हणजे काय किंवा बँकांच्या व्याख्या आपण अभ्यासलेल्या होत्या. त्याचबरोबर ते आता आज आपला जो लेक्चर आहे तो कशावर आधारित आहे? बँका, त्याचबरोबर आधुनिक बँकांचे कार्य. ज्या आपल्या भारत देशामध्ये कार्य करतात बँका, जेवढ्याही बँका कार्य करतात ह्या आधुनिक प्रकारच्या आहेत. परंपरागत बँकासुद्धा होत्या पहिले, पूर्वीच्या काळीसुद्धा बँकांचे व्यवहार होत होते, ते कशावरती? बाकावर बसून केले जात होते. परंतु आता जसजसा देशाचा विकास होत गेला तसतसं बँकांचा सुद्धा विकास झालेला आपल्याला दिसून येतो. तर मग ह्या आता आधुनिक याच्यामध्ये जे कार्य करणारे जे बँका आहेत त्यांना कोणकोणत्या प्रकारचे कार्य करावे लागतात हे आज आपण आपल्या या लेक्चर्समध्ये बघणार आहोत. मागच्या लेक्चर्समध्ये आपण काय पाहिलं होतं? बँका आणि बँकांच्या व्याख्या पाहिलेल्या होत्या. लक्षात, म्हणजे आपण बँकांची उत्क्रांती कशी झाली हे पूर्ण मागच्या लेक्चर्समध्ये पाहिलेलं होतं. आता जे बँकांची उत्क्रांती झाल्यानंतर बँकांचा जसजसा विकास झाला तर त्या प्रमाणामध्ये आधुनिक बँकांचे कार्य काय काय आहे ते आपल्याला बघायचे आहे. लेक्चरला सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींना एकच सांगेन की आपण हे लेक्चर स्किप न करता पहा, की जेणेकरून तुम्हाला बँकांविषयीचा जर जेही काही लेक्चर्स आहे किंवा जर परीक्षेला जसा प्रश्न विचारला जातो ते सविस्तररित्या जर लेक्चर पाहिलेलं राहील तर तुम्हाला नक्कीच तो प्रश्न व्यवस्थितरित्या लिहिता येणार आहे. कारण की सेट किंवा नेट किंवा स्पर्धा परीक्षेची जेही काही प्रश्नावली असते ती काय अशी एका शब्दात विचारलेला प्रश्न राहत नाही. त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी अडचणीचा किंवा असं फिरवून प्रश्न विचारला जातो की जेणेकरून विद्यार्थ्याला कसं अडचणीत टाकता येईल हा समोरच्याचा उद्देश असतो. परंतु विद्यार्थ्यांनी जर संपूर्ण लेक्चर पाहिलं किंवा संपूर्ण जर डीपमध्ये अभ्यास केला तर नक्कीच कोणताही प्रश्न कितीही फिरवून विचारलेला राहू तरी विद्यार्थ्याला त्याचं उत्तर देता येतं. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांना एकच सांगते की नुसतं प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर अशा स्वरूपात अभ्यास करू नका, तर थोडंसं डीप जाऊन अभ्यास करा की जेणेकरून तुम्हाला कोणतीही परीक्षा असो ती सहजरित्या पास करायला म्हणजे पास करता येईल. आलं लक्षात? तर आपण कोणताही जास्त वेळ न घालवता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करत आहोत. लेक्चरला पाहिलं पूर्ण स्किप न करता बघा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, कारण की जेवढं तुम्ही विद्यार्थी मित्रमैत्रिणींना शेअर करणार तेवढा त्यांचाही फायदा नक्कीच होणार आहे. आलं लक्षात? तर चला तर पाहूया मग आजचं लेक्चर आपण काय बघत आहोत, आधुनिक बँकांची कार्य. आपण सुरुवातीला थोडंसं बँकाविषयी समजून घेऊ की बँक कशाला म्हणतात. तर बँक म्हणजे काय, जे ठेवी स्वीकारते आणि ग्राहकांची ठेवी स्वीकारते आणि त्यांना मागता क्षणी कर्ज देते. आलं लक्षात? मागता क्षणी कर्ज देऊन जी संस्था देते, ज्या संस्थेला ते अधिकार प्राप्त झालेला आहे तिला म्हटलं जातं बँक. आलं लक्षात? बँक म्हणजे काय, ते एक अशी संस्था किंवा अशी व्यक्ती तर जी लोकांना, बचतदारांना काय देते, कर्जाऊ स्वरूपाने रक्कम देते, ठेवी स्वीकारते त्यांचं आणि त्यांच्या ठेवीवरती त्यांना व्याजही देते, त्याचबरोबर त्यांना कर्जही देते. जेव्हा मागता क्षणी त्यांना कर्जाचा पुरवठा करते. अशी संस्था किंवा अशी व्यक्ती म्हणजे काय असतं? बँक असतं. आणि लक्षात, हे आपण संपूर्ण बँकांची उत्क्रांती किंवा बँकेच्या व्याख्या, विविध व्याख्या आपण मागच्या लेक्चर्सला अभ्यासलेल्या होत्या. ज्या विद्यार्थ्यांनी ते लेक्चर पाहिलेले नसेल त्यांनी नक्की Economic Study या यूट्यूब चॅनलवरती जायचं आहे आणि बँक म्हणजे काय असं टाका, तुम्हाला बरोबर तिथं आपला लेक्चर्स हा पाहायला मिळणार आहे. आलं लक्षात? तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज काय बघू? आधुनिक बँकांची कार्य. आता ज्या बँकेचा जो विकास झालेला आहे त्या विकसित बँकांना कोणकोणत्या प्रकारचे कार्य करावे लागतात, कारण की यांचा काय झालेला आहे, या बँकांचा विकास झालेला आहे. आता ह्या आधुनिक बँका ज्या आहेत त्या विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे, यांना वेगवेगळ्या प्रकारचे कार्य करतात. बँकांची सर्वात महत्त्वाची भूमिका देशात जसं अर्थव्यवस्थेमध्ये सर्वात महत्त्वाची आहे. आलं लक्षात? अर्थव्यवस्थेमध्ये बघा वेगवेगळ्या शाखा आहेत, विभाग आहेत, उद्योग संस्था आहे, व्यापार आहेत, उत्पादक आहेत, अशा वेगवेगळ्या ज्या आहेत त्या सगळ्या घटकांचा त्यांना काय करायचं आहे? विकास करायचा आहे. आणि या सगळ्या घटकांना बँकांची ही आवश्यकता भासत असते. म्हणून या आधुनिक बँकांचं कार्य काय काय, या बँका कोणकोणत्या प्रकारचे कार्य करतात, म्हणजे एक प्रकारचे रक्तवाहिन्यांसारखे कार्य करतात. जसं शरीरामध्ये ज्या रक्तवाहिन्या आहेत प्रत्येक विभागाला त्या रक्ताचा पुरवठा करत असतात, तसंच अर्थव्यवस्थेमध्ये बँकासुद्धा काय रक्तवाहिन्यासारखं कार्य करतात. आलं लक्षात? मग ते कोण कोणाला कर्ज पुरवठा करतात? उत्पादकांना करतात, शासनाला करतात, व्यापाराला करतात, सर्वसामान्य व्यक्तीला करतात. अशा अनेक घटकांना बँका काय करत असतात? कर्जाचा पुरवठा करत असतात. म्हणून यांना ह्या बँकांची कार्य काय काय आहेत, नक्की फक्त कर्ज पुरवठाच करतात का अजून दुसरे कोणकोणते कार्य करावे लागतात, या कार्यांचा आढावा आपल्याला या आजच्या लेक्चर्समध्ये घ्यायचा आहे. आलं लक्षात? तर आपण आता का बघूया आपण आता आधुनिक बँकांची कार्य. तर आधुनिक बँकांची कार्य कशी आहेत? दोन प्रकारची कार्य आहेत. कशा प्रकारची कार्य आहेत? दोन प्रकारचे कार्य. कोणती कार्य आहेत? तर पहिलं आहे तुमचं प्राथमिक कार्य, दुसरं आहे ते दुय्यम कार्य. पहिलं कोणतं कार्य सांगितलं? प्राथमिक कार्य, आणि दुसरं आहे ते दुय्यम कार्य. आता प्राथमिक कार्य काय आहे? सुरुवातीला आजच्या लेक्चर्समध्ये आपण संपूर्ण प्राथमिक कार्य शिकून घेणार आहोत. कोणते कार्य शिकून घेणार आहोत आपण? प्राथमिक कार्य शिकून घेऊ आणि नंतरच्या लेक्चर्समध्ये आपण दुय्यम कार्य शिकणार आहोत. आलं लक्षात? कारण की प्राथमिक कार्यांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे भाग पडलेले आपल्याला दिसून येतात किंवा प्रकार पडलेले आपल्याला दिसून येतात. तर प्राथमिक कार्यामध्ये सुद्धा किती दोन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार कोणता आहे? तर बघा, हे आहे तुमचं प्राथमिक कार्य, हे आहे तुमचं दुय्यम कार्य, बरोबर? तर प्राथमिक कार्यांमध्ये सुद्धा दोन भाग पडतात, ते म्हणजे काय आहे बघा, पहिला आहे तुमचं ठेवी स्वीकारणे, ठेवी स्वीकारणे आणि दुसरं आहे कर्ज देणे. दुसरं कोणतं आहे? कर्ज देणे.
आलं लक्षात? पहिलं काय आहे? ठेवी स्वीकारणे. दुसरं आहे कर्ज देणे. हे प्राथमिक कार्य आहे आधुनिक बँकांचे, हे प्राथमिक कार्य आहे. आलं लक्षात? आपण याचा सविस्तर आजच्या लेक्चर्समध्ये अभ्यास करून देऊ आणि उद्याच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघणार आहोत? दुय्यम कार्य बघू. आलं लक्षात? तर आत्ताच्या लेक्चर्समध्ये बघा, प्राथमिक कार्यामध्ये ठेवी स्वीकारणे. आता ठेवी स्वीकारण्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी पॉईंट्स दिलेले आहेत किंवा वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत. तो कोणता आहे? तर पहिलं आहे तुमचं चालू ठेवी. कोणती ठेवी? चालू ठेवी. नावामध्येच दिलेलं आहे बघा, ही जी ठेवी आहे तिचं नावामध्ये संपूर्ण स्पष्टीकरण दिलेलं आहे. चालू ठेवी म्हणजेच काय की जेव्हा जेव्हा ग्राहकाला वाटते की आपल्याला पैसे ठेवायचे, बचत करायचे, तर तो बँकेमध्ये जाऊन आपली ठेवी ही ठेव स्वरूपामध्ये ठेवू शकतो. दिवसभरातून कितीही वेळा बँकेत जाऊन आपले पैसे तो तिथं ठेव स्वरूपामध्ये ठेवू शकतो. आलं लक्षात? अशा प्रकारची जी ठेवी असते ते कोणतं खातं असतं? चालू ठेवीचं खातं असतं. व्यापारी बघा, दिवसभरातून जसं जसं त्यांचं जे काही काम आहे, ज्या व्यापारामध्ये जसं जसं त्यांना नफा होतो तसं तसं ते दिवसभरामध्ये बँकामध्ये जाऊन आपला पैसा ठेवू शकतात. बचतदार सुद्धा या चालू ठेवीच्या खात्यावरती आपले पैसे ठेवू शकतात. आलं लक्षात? म्हणून या ठेवी स्वीकारण्यामधला पहिला भाग आहे तुमचा चालू ठेवी. या चालू ठेवीमध्ये दिवसभरामध्ये तुम्ही 24 तासामध्ये किती वेळा पैसे जाऊन ठेवू शकता. आलं लक्षात? किंवा जे व्यापारी असतात त्यांना तिथून पैसे काढता सुद्धा येतात, परंतु ही चालू ठेवी ही फक्त व्यापाऱ्यांपुरताच मर्यादित असते. आलं लक्षात? कोणापुरता मर्यादित असते? तर व्यापाऱ्यांपुरता मर्यादित असते. चालू ठेवी सगळ्यात जास्त ते वापरतात, परंतु या खात्यावरती बचतदार सुद्धा आपला पैसा ठेवू शकतात. आलं लक्षात तुम्हाला? दुसरं आहे ते आहे बचत ठेवी. दुसरं आहे बचत ठेवी. या प्रकाराचा किंवा याचा वापर सर्वात जास्त जे सर्वसामान्य लोक आहेत ते याचा वापर सर्वात मोठ्या प्रमाणात करतात. त्याचबरोबर व्यापारी, उद्योजक सुद्धा याचा बचत ठेवीचा वापर करू शकतात. बचत ठेवीमध्ये सुद्धा आपला पैसा ठेवू शकतात. कोणती ठेवी आहे ही? बचत ठेवी. बचत ठेवी. आता या बचत ठेवीमध्ये सुद्धा म्हणजे जे सर्वसामान्य लोक आहेत, जे मजूर आहेत ते सुद्धा आपली बचत ठेवू शकतात. व्यापारी वर्ग सुद्धा आपला बचत ठेवू शकतात. या बचत ठेवीमध्ये सर्वसामान्य लोक आपल्या भविष्यकाळ कसा आहे त्यांचा अंधकारमय आहे, भविष्यात आपल्यासोबत काय होणार हे आपल्याला माहिती नाही आहे, म्हणून ती भविष्याची तरतूद म्हणून किंवा मुलांच्या शिक्षणाचा खर्च असेल किंवा लग्न समारंभाचा खर्च असेल किंवा कोणाचा अचानक प्रमाणे काही येणारा आजारपण असेल किंवा काही म्हणजे भविष्याची तरतूद म्हणून ज्याच्यामध्ये त्याची तरतूद करून ठेवण्यासाठी जी बचत केली जाते ती कशामध्ये ठेवली जाते? तर बचत ठेवीमध्ये ठेवली जाते. हा एक ठेवीचा प्रकार आपल्याला सांगता येईल. तर आता या ठेवीच्या प्रकारामध्ये ही जी बचत ठेवी आहे याच्यावरती बँका काय करतात की व्याजदर हा कसा असतो, कमी देतो. कसा व्याजदर हा कमी दिला जातो. चालू ठेवीवरती सुद्धा तसंच आहे. चालू ठेवी ही कसं आहे, लोक दिवसातून किती वेळा त्याच्यामध्ये ठेव ठेवू शकतात, आलं लक्षात. आणि काढताना सुद्धा भरपूर वेळा लोक लगेच म्हणजे व्यापारी वर्ग काय करतात, दिवसभरातून तो पैसा काढून घेऊ शकतात. फक्त व्यापारी वर्गांचं सांगते मी, आलं लक्षात. तर त्यांना काढण्याची म्हणजे व्यापाऱ्यांना मर्यादा दिवसभरात त्यांना व्यापारासाठी पैसा लागत असतो म्हणून ते पैसा तिथून काढू शकतात, आलं लक्षात. परंतु चालू ठेवी आणि बचत ठेवी याच्यामध्ये व्याजाचा जो दर आहे म्हणजे बँकांकडून आपल्याला जो पैसा मिळत असतो व्याजाच्या स्वरूपात, आपल्या ठेवीवरती बँका जो व्याजदर देते त्या ठेवी व्याजदरामध्ये काय केलं जातं, ही बचत ठेवी कशी असते त्याच्यामधला व्याजदर कमी असतो. का तर लोक भरपूर वेळा काय करत असतात, त्यांना लागेल त्या क्षणी तो पैसा मागत असतात. यासाठी हा जो बचत केलेला पैसा आहे तो शक्यतोवर बँका काय करतात, व्यापाऱ्यांना कर्जाऊ स्वरूपाने देत नाही. हा जो बचत केलेला पैसा आहे तो बँका इतर व्यापाऱ्यांना कर्जाऊ स्वरूपाने देत नाही. का देत नाही? कारण की ही जी बचत केलेला पैसा आहे तो लोकांनी कशासाठी ठेवलेला असतो बचत करून, की आपल्यावरती अचानक जर एखादी परिस्थिती आली, अचानक जर आपल्या घरात लग्न कार्य आलं किंवा अपघात आला, आजारपण आला, असं काही घटना घडल्या तर आपल्याला लगेच आपली बचत काढता यायला पाहिजे, यासाठी ती बचत करून ठेवलेली असते. म्हणून ही बचत जी आहे जी बँकांकडे जमा करून ठेवली जाते तो पैसा बँका इतर व्यापाऱ्यांना किंवा इतर उत्पादकांना कर्जाऊ स्वरूपाने देत नाही. आलं लक्षात तुम्हाला, समजला हा पॉईंट. आता पुढचा पॉईंट बघणार आहोत आपण, त्याच्यामध्ये आहे तुमचं <clears throat> मुदत ठेवी. काय दिलेला आहे तिसरा पॉईंट काय आहे तुमचा, मुदत ठेवी. ठेवीचा हा तिसरा प्रकार आहे, ठेवीचा हा तिसरा प्रकार आहे मुदत ठेवी. नावामध्ये दिले मुदत. 45 दिवसापासून बघा, 45 दिवसापासून ते 5 वर्षापर्यंत, 45 दिवसापासून ते 5 वर्षापर्यंत किंवा 10 वर्षापर्यंत ज्याच्यामध्ये बँके पैसे ठेवले जातात ते आहे तुमचा मुदत ठेवीचा प्रकार. आलं लक्षात? मुदत ठेवीमध्ये मुदतीवरती पैसा ठेवला जातो. किती मुदतीसाठी, कोणी 45 दिवसासाठी ठेवतो, कोणी 5 महिन्यासाठी, 6 महिन्यासाठी ठेवतो, कोणी 10 वर्षासाठी ठेवतो, कोणी 5 वर्षासाठी ठेवतो. मग ही ठेव जी बँकेत ठेवली जाते त्याला म्हणतात मुदत ठेवी. आलं लक्षात? हा मुदत ठेवीचा जो पैसा आहे हा मुदत ठेवीचा पैसा आहे. बँका ह्या पैशांचा वापर कशासाठी करते, तर व्यापारी किंवा उद्योजक आहे जास्त कालावधीसाठी जर तो पैसा लोकांनी बचत करून ठेवलेला असेल तर मग तो पैसा काय करते, तो पैसा बँक काय करते, इतर व्यापाऱ्यांना किंवा उत्पादकांना काय करते, कर्जाऊ स्वरूपाने देत असते. कशा स्वरूपाने? कर्जाऊ स्वरूपाने देत असते. का देत असते? कारण की जर व्यापाऱ्यांना किंवा उद्योजकांना जर कर्ज दिलं तर त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात व्याज आकारते. काय करते? व्याज आकारते. व्याज आकारलं की तो पैसा स्वतःकडे घेते आणि तो व्याजाचा पैसा त्यांच्या माध्यमातून बँकेला सुद्धा पैसा प्राप्त होतो, बँकेचं सुद्धा उत्पन्न प्राप्त होतं. मग बँक काय करते, ज्या लोकांनी बचत करून ठेवलेला पैसा आहे मुदत ठेवीवरती त्यांना सुद्धा त्यांच्या मुदतीच्या याच्यावर व्याजदर देते की तुम्ही इतक्या वर्षासाठी पैसा बचत केला म्हणून त्यांना दुप्पट तिप्पट चौपट स्वरूपामध्ये त्यांना पैसा द्यावा लागतो. म्हणजे त्यांनी पैसा ठेवला असेल तर त्यांच्या समजा एखाद्याने 2 लाख इन्व्हेस्ट केलं असेल तर 2चे त्यांना 1.5 किंवा अडीच, सॉरी, ज्यांनी 2 लाख बचत करून ठेवली असेल त्यांना 2.5 किंवा 3 असं व्याज, जास्तीचं व्याज आणि मुद्दल असं दोन्ही स्वरूपात त्यांना मुदत ठेवीवाल्यांना पैसा किंवा त्या ग्राहकांना पैसा दिला जात असतो. इकडं ते काय करतात, व्यापाऱ्यांना मुदतीवरती कर्ज दिलेलं राहतं म्हणून त्यांच्याकडून सुद्धा काय करत असते, कर्ज घेत असते किंवा त्या कर्जावरती व्याज घेत असते. आणि लक्षात, विशिष्ट मुदतीसाठी तो पैसा जो ठेवला जातो 45 दिवसापासून तर 5 वर्षापर्यंत अशा मुदतीच्या आधारावरती जो पैसा ठेव स्वरूपात बँकेत ठेवला जातो त्याला म्हटलं जातं मुदत ठेवी. त्याला काय म्हटलं जातं? मुदत ठेवी. आलं लक्षात तुम्हाला? पुढचा पॉईंट आहे आपला पुनरावृत्तीची ठेवी. कोणती ठेवी? पुनरावृत्तीची ठेवी. नावामध्येच दिलं याचं, पण पुनरावृत्तीची ठेवी म्हणजेच काय की पैशाची काय डबल टिबल चौपट असा पैसा व्हायला पाहिजे. हा अलीकडील बँकामध्ये नवीन प्रकार आलेला आहे. बँकांमध्ये हा आत्ता आता हा प्रकार सुरू झालेला आहे. पूर्वी फक्त हेच प्रकार होते, आता हा नवीन प्रकार आलेला आहे. पुनरावृत्तीची ठेवी म्हणजेच काय की पुन्हा पुन्हा आपण त्या बँकेत पैसा ठेवू शकतो, बचत स्वरूपात ठेवू शकतो किंवा ते दुप्पट चौपट करण्यासाठी तो पैसा आपण तिथं ठेवू शकतो. आणि लक्षात, अशा प्रकारचा हा पुनरावृत्तीचा पैसा बँकेमध्ये ठेवला जात असतो. आणि लक्षात, तो सुद्धा त्याचा सुद्धा काही कालावधी दिलेला असतो, त्याचा सुद्धा काही कालावधी दिलेला असतो की एवढ्या वर्षासाठी तुम्ही बँकांमध्ये पैसा इन्व्हेस्ट करू शकता किंवा एवढ्या कालावधीपर्यंत तो पैसा बँकेत राहील, त्याच्यावरती तुम्हाला एवढं एवढं व्याजदर दिलं जाईल. तुम्ही त्याच्यानंतर समजा जो कालावधी दिलेला आहे, बँकेचा एक रूल आहे बघा, आपण जर काही कालावधीसाठी पैसा ठेवलेला आहे, समजा 5 वर्षासाठी पैसा ठेवलेला आहे, 5 वर्षाच्या आत जर आपल्याला काही अचानक परिस्थिती आली आणि आपल्याला जर तो पैसा काढायचा असला त्यावेळेस बँक काय करते, मात्र जो 5 वर्षानंतर जो ज्या पैशांवरती व्याजदर देणार होती तो मात्र देत नाही, व्याजदर देत नाही. आलं लक्षात? फक्त मुदत देते, ती सुद्धा काही प्रमाणात त्यांचे चार्जेस असतील ते काही कट करत असतील, पण बाकीच्या स्वरूपाचा पैसा जो असतो तो आपल्याला आपला पैसा परत मिळतो. आलं लक्षात? मुदत ठेवीवरती ठेवलेला पैसा मुदतीच्या आत जर आपण काढून घेतला तर मात्र त्याच्यावरती बँक व्याजदर देत नाही. आलं लक्षात? मुदतीच्या आत जर आपण पैसा काढला तर त्याच्यावरती व्याजदर देत नाही. फक्त जे आपली रक्कम आहे, आपण जेवढी इन्व्हेस्ट केलेली आहे तेवढाच पैसा आपल्याला रिटर्न मिळत असतो. आलं लक्षात तुम्हाला? आणि त्याला सुद्धा काय म्हणतात? पुनरावृत्तीची ठेवी. पुन्हा पैसा दुप्पट तिप्पट चौपट होण्याकरता आपण काय करत असतो, बँकेमध्ये पुनर्पुनर् ठेवी ठेवू शकतो. आलं लक्षात? त्याला म्हणतात पुनर्ठेवी. पुढचा पॉईंट आहे त्याच्यातला गृहकर्जासाठी दिलेले ठेवी. कोणता? गृहकर्ज, गृह बचत ठेवी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? गृह बचत ठेवी. बघा आता भरपूर म्हणजे महिलांना, भरपूर महिलांना नाही, प्रत्येक महिलेला बचत करण्याची सवय असते, बरोबर की नाही? प्रत्येक महिलेला बचत करण्याची सवय असते. मग प्रत्येक महिलेला बचत करायची सवय असते तर ती रोज रोज बँकेत जाणं तिला शक्य होत नाही. ती 1 रुपयापासून तर 5 रुपये 10 रुपये अशा प्रकारचे पैसा काय करत असते, रोजच्या रोज बचत करून ठेवत असते. मग हा पैसा बचत करून ठेवायचा कुठे? घरात आपण कितीही प्रमाणात पैसा साठवून ठेवला तर भरपूर वेळा त्याला काही ना काही कारणास्तव एक तर चोरीला जाण्याची भीती असते किंवा नाही तर मग कोणी काढून घेण्याची भीती असते. असाही प्रकार घरामध्ये होत असतात. मग अशा आपल्या पैशांना सुरक्षितता मिळावी यासाठी गृह बचत ठेवीच्या माध्यमातून बँका काय करत असतात की प्रत्येक महिलेला असा एक गल्ला देत असतात, एक अशी पेटी किंवा एक गल्ला देत असतात. त्या गल्ल्यामध्ये कसं छोटीशी अशी पत्र्याची पेटी असते, त्याला असं छोटीसं म्हणजे असं पैसा टाकण्यासाठी कसं हे राहतं, फट केलेली राहते. काय केलं असतं, फट केलं असतं की त्यामध्ये पैसा महिला काय करत असतात, साठवून ठेवत असतात. असं छोट्या प्रकारचा गल्ला असतो तो, त्याच्यामध्ये महिला काय करत असतात, पैसा आपला बचत करून ठेवत असतात. मग हा महिनाभरासाठी याच्यामध्ये पैसा टाकत असतात. महिना भरल्यानंतर तो पुन्हा बँकेत जाऊन किती पैसा जमा झालेला आहे तो आपल्याला बँकेत खात्यावरती जमा केला जात असतो. प्रत्येक महिलेचा तो पैसा तिथे जमा केला जात असतो. रोजच्या रोज बचत करायची असेल तर ती रोजच्या रोज बचत करण्यासाठी छोटासा गल्ला हा बँकेमार्फत दिला जात असतो. तिथं जी बचत केली जाते तिला म्हटलं जातं गृह बचत ठेवी. कोणती ठेवी आहे ही? गृह बचत ठेवी. घरामध्ये आपण तो पैसा बचत करून ठेवू शकतो. विशिष्ट गल्ला असतो, तो कधीही फोडता येत नाही. त्याला एक असं विशिष्ट लॉक सुद्धा दिलेलं असतं आणि त्या लॉकचं हे म्हणजे ते फक्त बँकेलाच माहिती असतं. आलं लक्षात? तर ते फक्त एक फट असते, त्या फटच्या माध्यमातून आपण पैसा त्याच्यामध्ये टाकू शकतो आणि महिन्याच्या अखेरीला जाऊन आपण तो बँकेत ठेवायचा, द्यायचा आणि बँक काय करते मग तो पैसा पूर्ण काढून घेते आणि किती पैसा आहे तो आपल्या अकाउंटला जमा करून ठेवते. आलं लक्षात? आपल्या खात्यावरती जो विशिष्ट ग्राहक आहे त्या आणि त्या ग्राहकाच्या खात्यावरती तो पैसा जमा करून ठेवत असते. आलं लक्षात? तर त्याला काय म्हटलं जातं? गृह बचत ठेवी. कोणती बचत ठेवी ती? गृह बचत ठेवी. पुढचं आहे नवनवीन बचत योजना. आता नवनवीन बचत योजना आपण त्याच्यामध्ये घेऊया. सहावा प्रकार आहे नवनवीन ठेव योजना. काय आहे ही आता बघा, नवनवीन ठेव योजना. आता ह्या नवनवीन ठेव योजनेमध्ये बँका काय करत असतात की आता अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना निघालेल्या आहेत. जसे आपण म्हटलं लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा लोकांना सरकारकडून महिलांना काय मिळत आहे, पैसे मिळत आहेत, बरोबर की नाही? मग महिला काय करतात, ह्या सुद्धा ज्या नवीन नवीन योजना सरकारच्या माध्यमातून मिळालेल्या आहेत त्या योजनांचा पैसा काय करत असते, बचत करून ठेवत असते, बरोबर. त्याचबरोबर योजनांचा लाभ घेऊन विशिष्ट प्रकारच्या उद्योगांना सुद्धा हातभार लागतो. गृह म्हणजे घरी बसून एखादा उद्योग जर सुरू करायचा असेल तर या उद्योगांना सुद्धा सुरू करता येतो किंवा तिथं सुद्धा त्यांना बचत करून ठेवता येऊ शकते. असं आलं लक्षात? अशा प्रकारची नवनवीन योजना ह्या बँकांकडून देण्यात आलेल्या आहेत की ठेवीचा हा एक अलीकडचा प्रकार आहे. तेवढ्या प्रमाणात अजून तो प्रचलित झालेला नाही आहे, परंतु हा सुद्धा एक बँकेचा प्रकार सांगितला जात असतो. आलं लक्षात? हे आपण प्राथमिक कार्याचं ठेवी स्वीकारणे, ठेवी स्वीकारण्याचे हे एवढे प्रकार बघितले आपण. आलं लक्षात? आता आपल्याला काय बघायचं आहे, कर्ज देणे. कोणतं बघायचं आहे? कर्ज देणे बघायचं. आता कर्ज देणे याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कर्जाचे काही पॉईंट दिले की कोणकोणत्या प्रकारचं कर्ज बँका देत असतात. तर पहिलं आहे मुदत कर्ज. पहिलं काय आहे? मुदत कर्ज. कर्ज देण्यातला पहिला प्रकार काय आहे? मुदत कर्ज. या मुदत कर्ज सुद्धा नावामध्ये दिले काही विशिष्ट मुदतीसाठी काय केलं जातं, बँका ग्राहकांना काय देत असतात, कर्ज देत असते. जे त्यांचे खातेदार आहेत त्या खातेदारांना काय करत असते बँका, काय देत असते, मुदतीच्या आधारावरती कर्ज देत असते. मग 45 दिवसापासून असं दिलं जात नाही, तर एक मुदत कर्ज सुद्धा कशा प्रकारचं असतं, अल्प, बघा अल्प मुदतीचं कर्ज, मध्यम किंवा दीर्घ, अशा प्रकारे मुदतीच्या आधारावरती काय दिलं तर मुदतीच्या आधारावरती कर्ज बँका देत असतात. एक तर अल्प मुदत कर्ज, मध्यम किंवा दीर्घ मुदत कर्ज असे हे कर्जाचे मुदत कर्जाचे हे प्रकार आपण सांगू शकतो. मग अल्प कर्जामध्ये कसं 3 महिने 6 महिन्यासाठी किंवा वर्षभरासाठी या मुदत वर्षभराच्या आत आपल्याला जे बँकाने दिलेलं कर्ज आहे ते आपल्याला फेडावं लागत असतं. या कर्जावरती काय दिलं जातं, व्याज आकारत असते. बँका काय करत असतात, व्याज आकारत असते. जसं कर्जाचं स्वरूप आहे, जेवढं कर्ज आहे त्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला पैसा बँकेला द्यावा लागत असतो. अल्प मुदतीचं कर्ज असेल तर व्याजदर कमी असतो, परंतु दीर्घ मुदतीचं कर्ज जर आपण घेतलं असेल तर त्याच्यावरती आपल्याला व्याजदर कसं द्यावं लागत असतं, जास्त द्यावं लागत असतं. आपल्याला आपण कालावधी कसा घेतलेला आहे, जास्त कालावधी घेतलेला आहे, मग याच्यावरती व्याजदर बँका कशा आकारतात, जास्त आकारतात. आलं लक्षात? मध्यम मुदतीचं कर्ज असेल तर त्याच्यावरती मध्यम कर्ज दर आकारला जात असतो. पुढचं कर्ज आहे, कर्जाचा प्रकार आहे रोख कर्ज. दुसरा प्रकार आहे त्याचा रोख कर्ज. आता हे रोख कर्ज जे आहे बघा, ह्या रोख कर्जामध्ये कसं आहे, याच्यामध्ये बँका काय करत असतात, रोख कर्ज म्हणजे कसं, तर व्यापारी जे आहेत त्यांना रोजच्या रोज रोख स्वरूपात पैसा लागत असतो. व्यापार करण्याच्या दृष्टीने आपला माल जोपर्यंत विकला जात नाही तोपर्यंत त्यांना काय पैसा लागत असतो. मग ह्या व्यापाऱ्यांना कशा प्रकारचं कर्ज लागत असतं, त्यांना रोख स्वरूपाचं कर्ज लागत असतं. आलं लक्षात? मग हा पैसा कशासाठी लागतो त्यांना, तर वाहतुकीसाठी, एका ठिकाणून माल दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी, किंवा जे श्रमिक असतात ते माल उतरवण्याचं काम करत असतात त्या श्रमिकांना पगार देण्यासाठी त्यांना काय करावं लागत असतं, पैसा लागत असतो. मग तेव्हा ते काय करतात, बँकेकडे कोणती हमी देतात, मालाची हमी देतात की एवढा माल विकल्यानंतर जो काही पैसा येईल, जेवढे तुम्ही मला पैसे कर्जाऊ स्वरूपाने देणार तेवढं मी तुमची कर्जाची परतफेड करून देणार. मग हा जो कर्जाचा पुरवठा दिला जातो हा कशा स्वरूपाचा असतो, हा रोख स्वरूपाचा असतो. कशा स्वरूपाचा असतो, रोख स्वरूपाचा असतो. पुढचं आहे अधिकर्ष सवलत. पुढचं काय आहे, अधिकर्ष सवलत. आता ही अधिकर्ष सवलत म्हणजे काय, त्याच्या नावामध्ये दिलेलं आहे अधिकर्ष सवलत. आता बघा, बँका कोणाला कर्ज देते, ज्या ग्राहकांची खाती आहेत, बरोबर की नाही, ज्या ग्राहकांची खाती आहेत किंवा विशिष्ट व्यक्तीचे आहेत त्याचं बँकेमध्ये खातं आहे तर त्याला काय लागत आहे, कर्ज लागत आहे. मग आता त्याची बचत किती आहे, प्रत्येक महिन्याची बचत किंवा त्याची जी बचत आहे ती कमी आहे, परंतु त्याला कर्ज जे लागत आहे ते जास्त लागत आहे. त्याची बचत कशी आहे, कमी आहे, परंतु त्याला कर्ज जास्त लागत आहे. मग त्यावेळेस बँक काय करत असते की त्याचा संपूर्ण काय करते, बॅकग्राऊंड चेक करून घेते. काय करते, बॅकग्राऊंड चेक करते म्हणजेच काय की हा व्यक्ती व्यवस्थित आहे का, म्हणजे खरा आहे का, हा फ्रॉड व्यक्ती तर नाही ना, की जेणेकरून आपण जर याला पैसा अधिक जास्तीचा पैसा जर दिला तर हा जर व्यक्ती पळून गेला तर, हे सुद्धा चेक करत असते. किंवा हा प्रत्येक महिन्याला बचत करतो का, याचा संपूर्ण घराची परिस्थिती कशी आहे, हा सगळा त्याचा बॅकग्राऊंड चेक केल्यानंतरच बँक काय करत असते, त्याने जेवढी ठेव ठेवली त्याच्यापेक्षा जास्त स्वरूपामध्ये बँक काय करत असते, त्यांना कर्ज देत असते. मग हा जो जास्तीचा पैसा देत असते त्याला म्हटलं जातं अधिकर्ष सवलत. अधिकर्ष सवलत करून दिलेला पैसा असतो म्हणून त्याला अधिकर्ष सवलत असं म्हटलं जाते. जे बचतदार ज्या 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 बचतदारांची बचत करण्याची पद्धत किंवा बचत करणारा पैसा तो कमी असतो, परंतु त्यांना कर्ज कसं लागत आहे? जास्त लागत आहे. मग अशा वेळेस बँका काय करत असतात? अशा वेळेस बँका काय करत असतात? बँक स्वतः त्याची हमी घेते, त्याचं संपूर्ण बॅकग्राऊंड चेक करते की हा व्यक्ती नक्की कसा आहे, तो दर महिन्याला पैसा इन्व्हेस्ट करतो का, किंवा सॉरी प्रत्येक महिन्याला पैसा बचत करतो का, त्याचबरोबर याची घरची परिस्थिती कशी आहे, तो व्यक्ती पळून जाणारा तर नसणार, म्हणजे फ्रॉड व्यक्ती तर नाही ना, हे संपूर्ण त्याचं सगळं चेक करत असते, त्याचे कागदांची व्हेरीफाय करते आणि कागद म्हणजे सगळं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे असं सगळं, हा भारतीय नागरिक आहे का नाही, ही सगळी पूर्तता करून घेते आणि त्याच नंतर बँका काय करत असते, त्यांना अधिकर्ष स्वरूपाचं काय करत असते, कर्ज देत असते. आलं लक्षात? म्हणून त्याला अधिकर्ष सवलत कर्ज असं म्हटलं जात असतं. लक्षात? नंतर काय आहे? व्यापारी हुंड्या वटवणे. चौथा प्रकार काय आहे? व्यापारी हुंड्या वटवणे. व्यापारी हुंड्या वटविणे हा सुद्धा एक प्रकार सांगितला जातो. कशाचा? कर्ज देण्याचा. आलं लक्षात? व्यापारी हुंड्या वटविणे म्हणजेच काय, जे व्यापारी वर्ग जे आहेत, जे शेअर मार्केटमध्ये असतात किंवा जे व्यापारी असतात त्यांना काय लागत असतं? कर्ज लागत असतं, बरोबर की नाही? मग कर्ज लागत असताना मग बँक काय करत असते, त्यांच्या व्यापाराच्या ज्या हुंड्या असतात, व्यापाराच्या हुंड्या म्हणजे एका अशा प्रकारचे बॉन्ड असतात किंवा कागदपत्र असतात, ते बॉन्ड किंवा कागदपत्र काय केले जातात, बँका घेत असतात आणि त्यांना काय करत असतात, कर्जाचा पुरवठा करत असतात. कोणाला? व्यापाऱ्यांना तो कर्जाचा पुरवठा करत असताना आपल्याला दिसून येतात. कशाच्या आधारे? व्यापारी हुंड्यांच्या आधारे. व्यापारी बँकांचे काय जे व्यापारी लोक आहेत त्यांच्याकडून काही त्यांचे बॉन्ड्स असतात, काही शेअर्स असतात, एखाद्या कंपनीचे शेअर्स असतात, ते काही प्रमाणात ते खरेदी करतात. कोण? बँका खरेदी करतात आणि त्यांना कर्जाऊ स्वरूपाची रक्कम देतात. काही कालावधीपुरता जेव्हा व्यापाऱ्यांना पैसा लागत असतो तेव्हा त्यांच्याकडून काय केलं जातं, व्यापारी हुंड्या स्वीकारते, म्हणजे त्यांचे शेअर्स, बॉन्ड्स वगैरे जे काही इतर कंपनीचे त्यांच्याकडे शेअर्स असतील ते काही स्वरूपात हुंडीच्या स्वरूपात ठेवतात कर्ज, आणि त्या हुंडीच्या आधारावर त्यांना काय करत असतात, कर्जाचा पुरवठा करत असतात. आलं लक्षात? आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघितलं? प्राथमिक कार्य बघितलं बँकांचे, आधुनिक बँकांचे काय केलेलं आहे, प्राथमिक कार्य बघितले. दोन प्रकारचे कार्य आहेत बँकांचे, आधुनिक बँकांचे. पहिलं आहे प्राथमिक कार्य, दुसरं आहे दुय्यम कार्य. आज फक्त आपण काय बघितलं, प्राथमिक कार्य बघून घेतले. प्राथमिक कार्यामध्ये दोन प्रकार पडतात, एक म्हणजे ठेवी स्वीकारणे आणि दुसरं आहे कर्ज देणे. असे विशिष्ट प्रकार त्याचे आपण याच्यामध्ये अभ्यासलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना काही समजलं नसेल तर त्यांनी मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच सांगा. मी पुढच्या लेक्चरला पुन्हा किंवा त्याच्यामध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी हा लेक्चर सविस्तर पहा, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. पुढच्या लेक्चर्समध्ये आपण काय घेणार आहोत, आधुनिक बँकांचे दुय्यम कार्य घेणार आहोत. कोणते? आधुनिक बँकांचे दुय्यम कार्य आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. आलं लक्षात? लेक्चर आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार.